ग्रामीण भागातील जनतेला दर्जेदार आणि गुणवत्तापूर्ण आरोग्य सेवा देण्यासाठी जिल्हा परिषदेचा आरोग्य विभाग व सर्व कर्मचारी तत्पर असून येत्या काळात आरोग्य केंद्रांच्या व रुग्णांच्या अडचणी समजून घेऊन त्या सोडवण्यासाठी भर देणार असल्याचे जिल्हा परिषद उपाध्यक्षा राजश्री घुले पाटील यांनी सांगितले. ग्रामीण भागातील जनतेला दर्जेदार आणि गुणवत्तापूर्ण आरोग्य सेवा देण्यासाठी जिल्हा परिषदेचा आरोग्य विभाग व सर्व कर्मचारी तत्पर असून येत्या काळात आरोग्य केंद्रांच्या व रुग्णांच्या अडचणी समजून घेऊन त्या सोडवण्यासाठी भर देणार असल्याचे जिल्हा परिषद उपाध्यक्षा राजश्री घुले पाटील यांनी सांगितले. शेवगाव तालुक्यातील दहिगाव येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात शासन निर्णयानुसार स्थापन करण्यात आलेल्या रुग्ण कल्याण समितीच्या सभेत त्या बोलत होत्या. रुग्णांच्या हितासाठी शासन स्तरावर राबवण्यात येणाऱ्या विविध योजना, आरोग्य केंद्रासाठी आलेल्या निधीचा विनियोग, दर्जेदार व गुणवत्तापूर्ण सेवा देणे या व इतर कामासाठी आरोग्य विभागातील सर्व टीम तत्पर असून येत्या काळात योग्य ते बदल केले जातील. शालेय पोषण आहाराविषयी प्रत्येक शाळेतील मुख्याध्यापकाने जबाबदारीने आपल्या शाळेतील मुलांना देण्यात येणारा आहार उत्कृष्ट असल्याची खात्री करावी. जर आहारात काही अडचणी असतील, तो निकृष्ट दर्जाचा असेल तर तत्काळ त्यांच्या विरुद्ध कारवाई करण्याचे आवाहन जिल्हा परिषद उपाध्यक्षा राजश्री घुले यांनी केले.
मुलींना ती सुद्धा आपल्या जिल्हा परिषदेने उपलब्ध केलेली आहे आणि त्याचेसुद्धा कॅम्प आपले जिल्ह्याचे ना नागरगोजे साहेबांकडे आता हा चार्ज आहे आणि त्यांच्या उपस्थितीत आपण लवकरात लवकर ते ती स्कीम आपल्या जिल्ह्यामध्ये म्हणजे फक्त शेवगाव तालुक्यामध्येच नाही तर जिल्ह्यामध्ये आपण ती राबवत आहे. आणि ज्या नवीन नवीन स्कीम आलेल्या आहेत आणि कशी स्वच्छता ठेवली पाहिजे आंतरबाह्य हे सुद्धा प्रशिक्षण या लोकांनी द्यायला सुरुवात केलेली आहे गावोगावी जाऊन. आणि त्याच्यानंतर पोषण आहाराचा आहाराचा तर शिक्षणाचा विषय जरी इथं आला, कारण शिक्षकाच म्हणजे जा हा आपला आमचा शेवगावचा सगळे अधिकारी लोक आलेले होते, त्याच्यामुळं हा मला शिक्षणाचा सुद्धा विषय हाताळता आला. तर सध्या आम्ही एकशे पाच लोकांना आंतर म्हणजे बाहेर जिल्ह्याच्या बाहेरून त्यांना नियुक्ती दिलेली आहे. इतके दिवस म्हणजे हा विषय खूप पेंडिंग होता दहा वर्षापासून, तर त्या लोकांना जिल्ह्यामध्ये येण्याचा एक वेगळा आनंद असतो, तो त्या दिवशी चेहऱ्यावर त्यांच्या दिसला आणि त्यांना त्या नियुक्त्या दे देण्यात आलेल्या आहेत. आणि त्याच्यानंतर आतासुद्धा काल चारशे लोकांना आम्ही नियुक्त्या दिलेल्या आहेत जिल्ह्यामध्ये. आणि जरी काही पेंडिंग विषय असतील, काही थोड्या जागा रिकाम्या रिक्त आहेत, त्यासुद्धा आम्ही मंगळवारी भरण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करीत आहोत. म्हणजे शिक्षण किंवा आरोग्य ह्या दोन्ही गोष्टी तशा पाहिल्या तर खूप मोठ्या आहेत आणि जिल्हासुद्धा आपला नगर जिल्हा हा खूप मोठा जिल्हा असल्यामुळं त्यांच्यात कसं मॅनेज करायचं हे एक चॅलेंजिंग विषय आहे, पण सर्वांच्या सहकार्याने आम्ही हा प्रश्न मिटवण्याचा पुष्कळसा प्रयत्न करतोय. आणि आहाराच्या गोष्टीचा आहारसुद्धा आम्ही आता बघतोय की कसा शिजवला जातोय. शाळेमध्ये जो आहार दिला जातो तर आम्ही असं सांगितले की त्या मुख्याध्यापकांनी तो आहार निकृष्ट दर्जाचा नसावा, ते त्यांनी स्वतःच बघून घ्यायचं, कारण एवढा मोठा जिल्हा असल्यामुळं सगळे सगळ्याच ठिकाणी सगळे जाऊ शकत नाही, तर हे काम तिथल्या मुख्याध्यापकांनी बघायचं आणि जर का निकृष्ट दर्जाचा असेल तर त्यांनी लगेच कारवाई करायची, कारण जिल्हा परिषदेमध्ये येऊन सांगितलं पाहिजे की हा असा असा खराब माल आहे आणि तो त्यांनी घेऊ नये आणि आपल्या बालकांना, नवीन पिढीला, भावी आयुष्याला त्यांनी चांगल्या प्रतीचं जेवण दिलं पाहिजे, आग्रहाचं त्यांना विनंतीच होती.
रुग्ण कल्याण समिती आणि पंचायत समितीचा असा एकत्रित कार्यक्रम घेण्यात आला. यात राजश्रीताई, आमच्या वहिनी आणि पंचायत समितीचे अधिकारी सगळे उपस्थित होते. येऊ घातलेला पावसाळा आणि पावसाळ्यात वाढणारे आजार, साथीचे आजार, त तसेच किशोरवयीन मुलींची समस्या आणि त्या संदर्भात घेण्यात येणारी काळजी या संदर्भात उहापोह झाला आणि बरेच आरोग्य संदर्भातले का पेंडिंग कार्यक्रम किंवा जी काही मागणी आहे त्याच्या त्या पूर्ण करण्याचा वहिनींनी
आश्वासन.
आश्वासन दिलं आहे आणि ते लवकरात लवकर त्यांच्याकडनं पूर्ण करण्यात येतील.
प्राथमिक आरोग्य केंद्र दहेगाव ने तालुका शेवगाव या कार्यालयाची नियामक मंडळाची रुग्ण कल्याण समिती मीटिंग आज माननीय उपाध्यक्ष मॅडम तथा अध्यक्ष रुग्ण कल्याण समिती राजश्रीताई चंद्रशेखर घुले पाटील यांच्या उपस्थितीत समन्व समन्वयाने पार पाडण्यात आली. या समितीसाठी तालुका स्तरावरून सर्व अधिकारी उपस्थित होते. माननीय अध्यक्ष मॅडमनी दिलेल्या सूचना तसेच प्राथमिक आरोग्य केंद्राच्या अडचणी सोडवण्याबद्दलचं आश्वासन परिपूर्ती होईल अशा पद्धतीत त्यांनी आम्हाला सुचवण्यात आलेलं आहे. प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये आतापर्यंत पंचेचाळीस शस्त्रक्रिया व सत्तावीस बाळंतपणे डिलिव्हरी झालेल्या आहेत. या सर्व रुग्णांच्या अडीअडचणी माननीय अध्यक्ष मॅडम यांनी प्रत्यक्षात विचारून चौकशी केली व पाहणी केली आणि उत्तम प्रकारचे मार्गदर्शन केले. भविष्यामध्ये प्राथमिक आरोग्य केंद्र दहेगाव ने हे अतिउत्कृष्ट प्राथमिक आरोग्य केंद्र कशा पद्धतीने होईल याकरता त्यांनी आव्हान केले. ते आव्हान आमच्या सर्व कर्मचाऱ्यांनी स्वीकारलेले आहे.
यावेळी समाज कल्याण समितीचे माजी सभापती प्राध्यापक शाहूराव घुटे, गट विकास अधिकारी श्याम गोडभरले, राष्ट्रवादी डॉक्टर सेलचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर अरुण पवार, सरपंच डॉक्टर किरण पवार यांच्यासह पंचक्रोशीतील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी Ashok Wagh, A T V news, Shevgaon.